मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.
किंवा जे
संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले गावांतर्गत असलेल्या बेलसोंडावाडी या ठिकाणी मंगल सीताराम घुले यांच्या घराला आग लागून त्यांचा संपूर्ण संसार आगीत भस्मसात झाला होता.
आतापर्यंत चार
तर ही घटना समजताच संगमनेरच्या आधार फाउंडेशननं या महिलेला मदतीचा हात दिला.
अधिकारी झाले ही मदत करतात आम्हाला.
आधारचे शिलेदार तानाजी आंधळे, श्रीकांत बिडवे, योगेश रहाणे, उपसरपंच नामदेव घुले, माजी सरपंच अर्जुन घुले, बाबाजी घुले यांच्या उपस्थितीत आधार फाउंडेशनच्या वतीनं या महिलेला वापरात येणारं साहित्य, अंथरूण पांघरून, त्याचबरोबर धान्याचा कट्टा आणि साड्या दिल्या गेल्यात.
दहा रुपयाचे उद्देश आमचा प्रसंगी घटना घडतात, संध्याकाळची चूल आणि हा यासाठी आहे की एक
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
तिथून बाहेर निघण्यासाठी संकटग्रस्ताला मदत केली पाहिजे, हे आपलं आधारचं मत आहे. त्यानिमित्ताने आता खरं तर आम्हाला काल उशिरा समजलं, काल बंधूंनी गोरक्षणी काल उशिरा आम्हाला सांगितलं आणि नंतर मग आता काल तर काय शक्य नाही झालं. मग यांना म्हटलं, सरपंचांना दोघांना फोन फोन केला आणि आज या ठिकाणी यायला आजही बाहेर असल्यामुळे जरा संध्याकाळी उशीर झाला यायला. तर अशा प्रकारे आधार फाउंडेशनचं आधारची दिवाळी असेल, वंचितांच्या झोपडीवर दिवाळी होती, असं आधारचे अनेक प्रकारचे उपक्रम चालतात आणि कुठेही अशी घटना घडूच नाही. पण दुर्दैवाने असं काही जर घटना घडली किंवा एखादा दुसऱ्या ठिकाणी काही निराधार मुलं शिक्षणापासून वंचित असतील व त्याला शिकायची खूप इच्छा आहे, परंतु तो आर्थिक अडचणीमुळे तो शिकू शकत नाही, अशी काही मुलं असतील तर जरूर सांगा. मी बेलसोंड्यामध्ये पण दहा बारा वर्षापूर्वी अण्णा अण्णा महाराजांची मुलं जी आहे मुली ज्या आहेत त्या मुलींच्या शिक्षणासाठी खूप दोन तीन वेळेस भेट दिल्या सर. शेवटी एक दिवस डायरेक्ट त्या मुली ती मुलगी चहा घेऊन आली आणि मग सर ओळखलं ओळखलं तर सर मला, म्हटलं नाही बाळा, मग तुम्ही मला शाळेत घालायला आले होते, मी बेलसोंड्याची. अरे बापरे, चन्ना चन्नापूरला त्या राणीच्या घरामध्ये.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.